मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 मधून 1100 शेतकऱ्यांना होतोय दिवसा वीज पुरवठा. शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 राबवण्यात येत आहे. त्यामध्ये राज्यात विविध ठिकाणी सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारणीचे काम सध्या सुरू असून सांगली जिल्ह्यातील पहिला 4 मेगावॅट क्षमतेचा प्रकल्प बसर्गी, तालुका जत येथे कार्यान्वित झाला आहे. या प्रकल्पामुळे बसर्गी, सिंदूर व गोगवाड या गावातील 1100 शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा करणे शक्य होणार आहे. कृषी वाहिन्यांना सौर ऊर्जेद्वारे निर्माण केलेल्या विजेचा पुरवठा करण्यासाठी केंद्र सरकारच्या PM Kusum योजनेच्या आधारे राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 योजना राबवण्यात येत आहे. राज्यात उभारण्यात येणाऱ्या 16,000 मेगावॅट क्षमतेच्या जगातील सर्वात मोठ्या विकेंद्रित सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पाच्या शृंखलेतील हा सांगली जिल्ह्यातील पहिला प्रकल्प आहे.